नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज.
हे बघ, ही एक इकडे घुसते.
मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत अमळनेर शहरातील एक मोठी बातमी. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध अशा विश्वविख्यात मंगळ ग्रह मंदिरात गर्दीचा फायदा उचलून
वाकली बरं का खाली.
तोडते ते हा दाताने.
एका भाविक महिलेची सोनसाखळी सुमारे एक तोळे वजनाची चोरट्यांनी
हे बघा,
आता या तिन्ही चारी दाजत नाही हा पदरवाल्या.
लांबवल्याची घटना नुकतीच घडल्याने मंदिर परिसरात खळबळ उडालेली आहे.
पाहायचा प्रयत्न करते. हा, ब्ल्यू साडी
हम्म हम्म
सदर
पण तिला दिसलं.
म्हणून
चोरटे हे सी सी टी व्हीमध्ये कैद झाले असून या तीन महिला या सी सी टी व्हीमध्ये दिसून येत आहेत, ज्या
बघ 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 बघ.
हॅलो.
संबंधित महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी दाताने तोडताना आणि नंतर
हा, मंदिरात आहे ना. हा.
पुढे बी जेवते ना
त्यांच्या अंगावर साडी टाकून काढताना दिसत आहेत.
हो.
चला तर बघूया संपूर्ण घटना
यांनी असं घेरून ठेवलं का डायरेक्ट?
हा, बघ तोडली गेली आता.
आणि सतर्क राहूया मंदिर
आता तानेला ती साडी टाकून.
चालेल.
किंवा अन्य गर्दीच्या ठिकाणी अशा चोरट्यांपासून. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे रोजच्या रोज आपल्याला नवीन घडामोडी सगळ्यात आधी आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील.
हे बघा, हे बघा, साडी साडी काय.
जय हिंद, जय भारत.
हा, ताने दाबेला आजीला. बघ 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 बघ.
देखा आजीला देखा ध्यान द्यावाला पाहिजे देखा किती दाबी राहील ती.
ओ बा, पुरा हात बटेले ते.
त्या दोन्ही तिन्ही त्या कशा पाहत आहे तिच्याकडे. हा.
त्यांनी इकडच्या साईडला येऊन गेल्या त्या बाया.
हम्म.
निघा निघाल्या निघाल्या.
झालं पा.
काही दर्शन
दर्शन सुद्धा घेतलं नाही हं त्यांनी.
नाही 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 नाही.
दर्शन सुद्धा घेतलं नाही त्यांनी.
ही बघ, ही एक इकडे घुसते.
गुड्डू बंद बाबा.
हम्म.
बघ, वाकली बरं का खाली. आहे बघ.
तोडते ते हा दाताने.
हा, दातान तोडते. हे बघा,
यांचं कोणाचं लक्ष नाही का?
या काय तिन्ही चारी दाजत नाही हा पदरवाल्या.
एक बाई पाहायचा प्रयत्न करते. हा, ब्ल्यू साडीवाली, पण तिला दिसली.
हम्म हम्म म्हणून ते
हा, हे बघ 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 बघ.
दे.
हॅलो. हा, मंदिरात आहे ना.
देगाव देगाव
दे.
हा.
पुढे बी जेवते ना आजीला
यांनी असं घेरून ठेवलं डायरेक्ट.
हो हो हो, बरोबर.
हा, बघ तोडली गेली आता.
तो तोडले बी.
आता तानेला ती साडी टाकून. हे पहा.
चालेल चालेल. Okay okay.
अच्छा बायला ते.
हा हा, हे बघा, हे बघा, साडी साडी काय.
हम्म.
आता हात आणि दाबेला आजीला. बघ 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 बघ.
देखा आजीले देखा ध्यान द्यावाला पाहिजे तर देखील दाबी राहील ती.
ओ बा, पुरा हात बटेले ते.
त्या दोन्ही तिन्ही कशा पाहत आहे तिच्याकडे हा?
त्यांनी इकडच्या साईडला येऊन गेला त्या बाया
हम्म.
निघा निघाल्या निघाल्या.
झालं पा.
काही दर्शन नाही केलं.
दर्शन सुद्धा घेतलं नाही हं त्यांनी.
नाही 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 नाही.
दर्शन सुद्धा घेतलं नाही त्यांनी.